एस पी साहेबाची आपली भेट झाली ती एस पी साहेबांनी एल सी बीला गुन्हावर देखील वर्ग केला होता आणि त्यांनी पथक तयार करून तात्काळ बाहेरगावी पाठवणार देखील होते आज संध्याकाळपर्यंत आरोपींना आणण्यासाठी कोण आरोपी ते नाव नाही सांगितले मग ते पथक जाणार होतं त्यांचं त्यांच्यावर ज्यांच्यावर त्यांना डाऊट आहे त्यांना त्यांनी आपण सांगितलं त्यांना मीना साहेबाची बदली झाली तर ते म्हणले एल सी बीला गुन्हा वर्ग करू एल सी बीला गुणावर करू म्हणलं आमचं जरा हे झालं बोलणं झालं सगळं बोलणं झाल्याच्या नंतर ते बाहेर येऊन तुम्हाला बाहेर दिल्याच्यानंतर नंतर मी ते, ते, ते पी आय कुलकर्णी साहेब आहेत म्हणून त्यांनी बोललेलं म्हणून भेटायला गेलो तरवर ते इकडे त्यांनी वीस पार्थन केलं ते त्वरित दवाखान्यात घेऊन आले दवाखान्यात घेऊन आले आता ॲडमिट केलं आहे आता ते आयुष्यमध्ये नेणार आहेत ते जे पेलेलं असतं ते बाहेर काढायचे असते ते सगळे शहरामधून ते बाहेर काढून कळन आपल्याला काय झालं ते मात्र अठरा महिन्यापासून वारंवार पोलिसांनी तुम्हाला आश्वासन दिले अधिक्षेक साहेब नवीन ना आलेत नाही हे एक दोन किती दोन चार महिने झाले यांना हे आय पी एस आहेत पहिले जे होते ते त्याम्याच होते दोन्ही मी नवकरच होते यांनी पण अनेक वेळा आश्वासन दिलंय आश्वासन दिलं मग हेनी फाईल पर्यंत पोहोचलेत लाच्या ज्या टायमाला आपल्याला जे गरज आहे गर तिथपर्यंत पोहोचलेत आज उद्या दोन दिवसात आरोपी आणतो म्हणले होते असं टोकाचं पाऊल का उचल मिळत नाही तिची तिची कंडिशन आता सगळ्या महाराष्ट्राने बघितलेली ते डेली मीडिया ट्रायल पुन्हा तिला ते लेकरचे कोण करीन का पोलीस स्टेशनला चक्र आणीन आता पोलीस स्टेशनला चक्र आणणं बी सोपं नाही आमचं का परई आणि केच पासष्ट किलोमीटर अंतरे लेडीजनं कुठंवर जाणार एकटी आम्ही कामात असल्यावर तिला जाता येणार कुठं आता माझं एवढंच म्हणणं आहे की अधिवेशनात मुद्दा मांडून तात्काळ एस आय टी सी आय टी ह्याच्यात लावून द्यावं सगळ्या गोष्टी सकारात्मक झाल्या तरी सकारात्मक तर झालेत मग आता लेडीजचं समाधान तिचा लेडीजचं तुम्हाला तर माहिती लेडीजचं समाधान झालं नाही आता ती स्वतः खेटते इथपर्यंत आता एस पी ऑफिसला नाही ना म्हणजे आय पी साहेबांकडे बी दोनदा तीनदा आली नंतर संयम तुटला असं वाटतं संयम तिचा तुटलाय तत्काळ निर्णय घेण्याची एस पी साहेबाला गरज आहे पथक तयार करावं कैबी करावं तत्काळ त्यांना आरोपींना कोणा आहेत ती अटक देखील सुरू आहे अधिवेशनात कोणत्या तरी आमदारांना मुद्दा मांडायला पाहिजे जे समोर आले त्यांना भेटायला घरी भेटायला ते अगर ताई आहेत सुप्रिया ताई अगर पंकज ताईत आहेत धनुषेठ आहेत यांनी हे मुद्दा मांडाव केली का तुम्ही म्हणून ताई साहेबांनी नाही ताई साहेबांना ताई मी एकदा भेटलो होतो तर ताई म्हणले की आपण एसपी साहेबांना बोलू तेव्हा ते एसपी तुम्हाला माहिती आहे बार्गर साहेब कसले होते नाही त्याच्यानंतर सात महिन्यात सात महिन्यात नाही ताई बोलणं झालं आरोपी निष्पन्न झाले का आरोपी निष्पन्न नाही फक्त ते आम्हाला डाऊट आहे त्याच्यावर जातो म्हणले आम्ही